भोगी सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण shengsolana याची रेसिपी पाहणार आहोत. अहो, वर्षभर आपण हा shengsolana जरी अगदी अशा पद्धतीत बनवायचा म्हटला तरी त्याची टेस्ट तीच राहणार, अगदी टेस्ट बदलणार नाही. अशी ही आजची भोगी स्पेशल मस्त भाजी आज आपण बघणार आहोत. या पद्धतीत जर तुम्ही नेहमीच ही भाजी बनवाल भोगी स्पेशल तर अगदी बोटेच काय पण कढई देखील चाटून पुसून नक्कीच खाल, ही 100% गॅरंटी आहे, कारण ही नो फेल रेसिपी आहे, एकदम मस्त, जी संक्रांतीला सगळीकडेच म्हणजेच भोगीला बनवली जाते. अगदी मिक्स व्हेज जशी असावी अगदी तशी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण इथं हे सगळे साहित्य घेतलेलं आहे. वालीची शेंग, वाटाणा, हिरवा हरभरा, पावटा, भिजवलेले शेंगदाणे जे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 2 बटाटे चिरून घेतलेले आहेत, गाजर चिरून घेतलेला आहे आणि एक वांग घेतलेलं आहे. आमच्याकडे अशा पद्धतीत ही भाजी बनवली जाते. तुमच्याकडे कशी बनवली जाते मला नक्की सांगा. शेंगदाणे पूर्ण रात्रभर भिजत ठेवायचे. त्याच्यानंतर ही वालीची शेंग, वाटाणा. आज या भाज्यांना खूपच महत्त्व असतं, कारण भोगीला याचाच नैवेद्य दाखवला जातो. आता वालीची शेंग आणि पावटा हे वेलवर्गीय पीक असल्यामुळे याच्यामध्ये कीड होण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचे, पावटा आणि वालीच्या शेंगेमध्ये थोडीशी हळद आणि गरम पाणी उकळतं घालून ही एक 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचे, कारण त्याच्यात जर कसे कीड वगैरे असेल तर ती अलगद निघून जाते. त्याच्यानंतर आता कुकरमध्ये मी घातलेले आहेत स्वच्छ धुतलेले वाटाणे, त्याच्यानंतर हा हरभरा, शेंगदाणे, हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आता वालीची शेंग घेतलेली आहे, तिचं पाणी अगदी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा पावटा, आता थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे आपल्याला छान उकडून घ्यायचे. पाणी एक तांब्याभरच घाला आणि काय करायचे, वांग, बटाटा आणि गाजर याला हळदी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालून साईडला ठेवायचे, कारण याचा गाळ होतो, त्यामुळे या भाज्यांमध्ये याला शिजताना घालायचं नाही. तुम्ही बघू शकता, तुम्ही जर अशा पद्धतीत ही भाजी बनवली तर नक्कीच अगदी व्यवस्थित होणार आहे. त्याच्यानंतर मी हा खडा मसाला घेतलेला आहे वाटण्यासाठी. पांढरे तीळ, याला मराठी भाषेत मराठी तीळ असे म्हटले जाते, शेंगदाणे आणि कारळ्याचा कूट. आता सर्वात प्रथम तीळ चांगले भाजून घ्यायचे. आमच्याकडे हा सुक्का मसाला बनवला जातो या रेसिपीसाठी, म्हणूनच या पद्धतीत जर तुम्ही हा मसाला बनवून ही भाजी बनवली तर नक्कीच अगदीच घरातल्यांची वाहवाह तुमच्याकडे नक्कीच होईल. आमच्याकडे हा ताजा मसाला बनवला जातो. खडा मसालासुद्धा आता थोडासा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीत तुम्ही नक्कीच ही भाजी ट्राय करा, खरंच खूप छान टेस्ट लागते. आता सर्वात प्रथम तीळ वाटून घ्यायचे. खोबरं आहे जे किसून घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. सर्वात प्रथम आता खडा मसाला, कोथिंबीर आणि खोबरं घालून, लसूण खोबरं घालून हे वाटण आता छान प्रकारे थोडंसं पाणी घालून हे वाटण आपल्याला अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे. खोबरं, कोथिंबीर, खडा मसाला याचं वाटण वेगळं करायचं, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सगळं आपलं वाटून झालेलं आहे. पांढरे तीळ, शेंगदाण्याचा कूट, कारळ्याचा कूट आणि हे ओलं वाटण सर्व काही अगदी ताजं बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे रेसिपी खूपच छान होते. त्याच्यानंतर आता हे आपण शिजायला घातलेल्या भाज्या आहेत त्याच्या मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणा देखील अगदी मऊ शिजून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर गाजर, वांग आणि बटाटा सर्वात प्रथम तेलामध्ये घालायचा आहे कढईत, कारण काय होतं की या भाज्या जर आपण शिजायला घातल्या तर याचा गाळ होतो. पण जर तुम्ही या तेलामध्ये एक 5 ते 7 मिनटं छान परतून घेतल्या तर त्याचा गाळ देखील होत नाही आणि टेस्टही छान लागते. हे काही बेसिक मसाले आहेत, मीठ, हळद, जिरे, धने पावडर, लाल तिखट, घरगुती मसाला, गरम मसाला. आता बघा छान प्रकारे हे 5 ते 6 मिनटं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये सर्वात प्रथम ओलं केलेलं वाटण जे आहे ते घालायचं आहे आणि छान प्रकारे परतून घ्यायचे. बघा तुम्ही तेलाचे अगदी छान असे बुडबुडे आलेले आहेत. त्याच्यानंतर हे सुके मसाले घालायचे. आपण इथं या भाजीमध्ये मोहरीचा कसलाच वापर करणार नाही आहोत, कारण मोहरी टचटच करते, त्यामुळे मोहरी या भाजीमध्ये कधीच घालू नये. आता तुम्ही बघू शकता छान प्रकारे हे जे वाटण आहे ते या भाज्यांमध्ये परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आता हा जो सोलाना आहे तो घालून घेतलेला आहे. याला शेंगसोलाना असं म्हटलं जातं आमच्याकडे, तरी तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता एक 7 ते 8 मिनटं छान परतून घेतल्यावर घातलेला आहे तिळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट, कारळ्याचा कूट. कूट आपल्याला अगदी शेवटी घालायचे आहेत आणि छान प्रकारे परत एकदा 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचे, कारण हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत, त्यामुळं अगदी बेचव अजिबात लागणार नाहीत. तयार आहे भोगी स्पेशल shengsolana. अगदी साध्या पद्धतीत तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली भोगी स्पेशल शेंग सोलाण्याची, मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे हे भाकरी याचाच भात आणि शेंगसोलाना बनवला जातो. त्यासोबतच शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजर, बोरं हे देखील देवासमोर मांडलं जातं. तुमच्याकडे ही अशीच पद्धत आहे का? कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि सर्वांनाच भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तयार आहे मस्त आपली भोगी स्पेशल ही थाळी, शेंगसोलाना, मसाले भात जो त्याच भाज्यांचा बनवला जातो. त्याच्यानंतर बाजरीची भाकरी तीळ लावून बनवली जाते. याचाच नैवेद्य देवांना ठेवला जातो. अगदी छान अशी आजची आपली रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा भोगी स्पेशल ही थाळी. तर तुम्हाला जर ही माझी थाळी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तयार आहे मस्त अशी आपली भोगी स्पेशल ही थाळी.